नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Arogyam Tips त्या चॅनेलवर, जिथे आपण आरोग्यदायी नवीन आणि उपयुक्त माहिती शेअर करतो. आजच्या धावपळीच्या जीवनात ताणतणाव, अपुरी झोप, प्रदूषण आणि चुकीचा आहार यामुळे चेहऱ्यावर लवकर सुरकुत्या दिसू लागतात. सुरकुत्या म्हणजे वय वाढल्याचं लक्षण असलं तरी योग्य काळजी घेतली तर त्या खूप कमी करता येतात, तेही घरच्या घरी. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत सुरकुत्या का येतात, कोणत्या सवयी टाळल्या पाहिजेत आणि 10 सोपे, नैसर्गिक, प्रभावी घरगुती उपाय. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सुरकुत्या येण्याची मुख्य कारणे: वाढते वय, त्वचेत कोलेजन कमी होणे, जास्त सूर्यप्रकाश, ताणतणाव, अपुरी झोप, धूम्रपान, तंबाखू, पाणी कमी पिणे, चुकीचे स्किनकेअर प्रॉडक्ट्स. पण घाबरायचं कारण नाही, उपाय घरातच आहेत. उपाय 1, एलोवेरा जेल. नैसर्गिक मॉइश्चरायझर, कोलेजन वाढवतो. कसा वापर करायचा? ताजं एलोवेरा जेल रात्री झोपण्यापूर्वी चेहऱ्यावर लावा. हलका मसाज करून 20 मिनिटे ठेवा, नंतर धुवा. आठवड्यातून 4-5 वेळा. उपाय 2, नारळ तेल मसाज. त्वचा मऊ व तजेलदार, सुरकुत्या कमी. रात्री झोपण्याआधी 5 मिनिटे हलका मसाज करा.
उपाय 3, मध लिंबू. त्वचा टाईट, नैसर्गिक ग्लो. 1 चमचा मध, 5 थेंब लिंबू. 10 मिनिटे ठेवा, नंतर धुवा. संवेदनशील त्वचा असल्यास लिंबू टाळा. उपाय 4, दूध आणि हळद. डेड स्किन काढते, सुरकुत्या कमी. आठवड्यातून 2 वेळा वापर. उपाय 5, केळीचा फेसपॅक. नैसर्गिक बोटॉक्स सारखा प्रभाव, त्वचा टाईट. मॅश केलेली केळी 15 मिनिटे. उपाय 6, काकडी रस. थंडावा, डोळ्यांभोवती सुरकुत्या कमी. उपाय 7, बदाम तेल. व्हायटामिन ई, फाईन लाईन्स कमी. उपाय 8, चेहऱ्याचे योगासन. रक्ताभिसरण वाढते, त्वचा नैसर्गिकरित्या tight. Smile exercise, fish face, eye massage. उपाय 9, पाणी भरपूर प्या, त्वचा आतून हायड्रेट, नैसर्गिक चमक. उपाय 10, पुरेशी झोप. रात्री किमान 7-8 तास झोप ही सर्वोत्तम antiaging थेरपी. काय टाळावे? जास्त मेकअप, सतत फोन स्क्रीन, धूम्रपान, साखर जास्त, टेक्स्ट्रा ब्युटी टिप्स. सनस्क्रीन वापरा. नैसर्गिक आहार, फळं, भाज्या, ड्राय फ्रूट्स. मित्रांनो, सुरकुत्या कमी करणं म्हणजे महागडे क्रीम नव्हे, तर नियमित काळजी. हे उपाय सातत्याने केल्यास फरक नक्की जाणवेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कॉमेंट, सबस्क्राईब करा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुढच्या भागात आपण आणखी एक महत्त्वाचा हेल्थ टॉपिक घेऊन भेटू. आणि अजून हेल्थ व लाईफस्टाईल टिप्ससाठी आमचा चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.